महाराष्ट्रातील ShaniShingnapur येथील पवित्र मंदिराचा चबुतरा बांधकामासाठी काम करणाऱ्या 114 मुस्लिम कामगारांना त्यांच्या कामावरून काढून टाकण्यात आले. ShaniShingnapur देवस्थान शनिदेवाच्या मूर्तीसमोर मंदिर प्रशासनाने एक नवीन व्यासपीठ बांधण्याचे कंत्राट मुस्लिमांना दिले होते आणि तेथे 114 मुस्लिम टोप्या घालून काम करत होते. या संपूर्ण प्रकरणाबाबत Sudarshan न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर दी suresh chavhanke यांनी बिंदास बोलच्या माध्यमातून सकल हिंदू समाजाला आव्हान केले होते. जर मंदिर प्रशासनाने 114 मुस्लिम मजुरांना येथून काढून टाकले नाही तर मोठे आंदोलन करावे. आणि आज 14 जून रोजी सकल हिंदू समाजाने ShaniShingnapur देवस्थान समोर एक भव्य मोर्चा आणि जाहीर सभा आयोजित केली आहे. पण याच्या एक दिवस आधीच मंदिर प्रशासनाने त्या सर्व 114 मुस्लिम कामगारांना कामावरून काढून टाकले. तरी देखील आज ShaniShingnapur येथे मोठ्या संख्येने सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे.
सर, काय सांगणार, ते 114 मुसलमान जे मजदूर होते त्यांना काढून टाकलेले आहे?
नाही, अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे देवस्थाननी, कारण की जर काढलेले जर असेल तर आपल्या हिंदू देवस्थानच्या ठिकाणी मुस्लिम कर्मचाऱ्यांचं काही काम नाही, कारण की ते येताना गोमांस खाऊन येणार आणि आपल्या तीर्थक्षेत्रावर जाणार, हे चुकीचं आहे. आणि यानंतर जरी देवस्थाननी कुठल्याही प्रकारची मुस्लिम भरती किंवा ठेकेदाराला जर दिले, कारण की इथले कामही ठेकेदाराला देण्यात यायचे, चौथऱ्यावर तेल घालण्यासाठी सुद्धा मुस्लिम लोक अपॉइंट केले जायचे. आपल्या श्रद्धेसही हा केलेला एक खिलवाड आहे, म्हणून आम्ही याच्या विरोधात आंदोलन केलं होतं. आणि याच्यानंतरही देवस्थाननी जर कोणत्या मुस्लिम लोकांना जर घेतलं तर पुन्हा आंदोलन मोठ्या स्वरूपात असेल. हा पूर्ण भारताच्या अनुषंगाने नेवासा शनिक्षेत्र शिंगणापूरमध्ये रवलेला अजेंडा आहे, सुरुवात आहे. या ठिकाणून आपण सुरुवात केलेली आहे. पूर्ण भारतामध्ये कोणत्याही मंदिरामध्ये जर मुस्लिम कर्मचारी असेल तर तिथं अशाच प्रकारचे आंदोलन करण्यात येईल.
तुमचे नाव?